Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नगरविकास खाते म्हणजे या नगरपंचायत नगरपालिकांच्या विकासाचा, या छोट्या शहरांचा विकास नगरपालिकेच्या माध्यमातून होत असतो. नगर विकासाच्या विभागाच्या अंतर्गत येत असतात आणि त्या माध्यमातून छोटी छोटी शहरं डेव्हलप झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, याकडे आम्ही कटाक्षाने पाहतोय. मोठी शहरं विकसित होतात, मात्र छोटी शहरं निधी अभावी विकसित होत नाही. त्यांना देखील मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे, असा याचा अर्थ होतो, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
विदर्भातील प्रचाराचा आजचा दुसरा दिवस आहे, भाई, काय सांगणार?
सर्वप्रथम मी आज संविधान दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान आपलं सर्वोत्तम लिहिलं आणि त्या घटनेच्या आधारावर आपला राज्यकारभार चालतोय आणि संविधान दिन साजरा करण्याची सुरुवात आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केली. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि काही लोक संविधानाच्या कोऱ्या पुस्तिका लाल कलरच्या सगळीकडे दाखवतात, त्यांनी जरा याच्यातून बोध घ्यावा असंही मी या ठिकाणी सूचित करतो. त्याचबरोबर 26/11 मुंबईवर झालेला हल्ला, 26/11चा जो काळा दिवस मुंबईकरांनी पाहिला, त्यामध्ये मी शहीदांना विनम्र अभिवादन करतो आणि ज्यामध्ये निरपराध लोकांचा बळी गेला आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आणि यामध्ये विदर्भामध्ये मी कालपासून प्रचार करतोय. अनेक सभा मी अटेंड केल्या, अनेक सभांना उपस्थित राहिलो आणि त्या ठिकाणी पाहिलं एक प्रचंड उत्साह, विशेष करून लाडक्या बहिणींमध्ये विशेष उत्साह जाणवला. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, अगदी तरुणांपासून, युवा पासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळे सभेमध्ये उत्स्फूर्तपणे सभेला उपस्थिती होती. यावरून शिवसेनेचे जिथं जिथं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी स्थानिक पातळीवरची जनता, मतदार या ठिकाणी उभे राहिलेलं चित्र मी पाहिलेलं आहे. आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि म्हणून नगरपालिका, नगरपंचायत्या या नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळे मी नगरविकास मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना देखील जिथं आमचा नगराध्यक्ष नव्हता, नगरसेवक नव्हते, तिथेही आम्ही विकासाला पैसे दिलेले. ते आता इथं गेल्यानंतर सगळ्या गोष्टी समजत आहेत. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर इथे रस्ते, पाणी, पिण्याचं पाणी, भुयारी गटार योजना, मैदानं, उद्यानं, आरोग्य व्यवस्था आणि या सगळ्याला आम्ही पैसे दिलोय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक नगर परिषदेला 1-1 कोटी रुपये नमो उद्यानासाठी दिले, ते देखील त्यांना पोहोचले. त्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाचा मुद्दा हाच आमचा अजेंडा आहे आणि तो आम्ही चालवतोय.
लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने आहे, परंतु त्या कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे? कारण की परस्पर विरोधात लढतायत. आता आशिषजींच्या रामटेकमध्येच भाजप वर्सेस शिवसेना लढत आहे, भंडाऱ्यामध्ये आहे. मग लाडक्या बहिणी नेमक्या आहे कोणाच्या बाजूने?
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.